पहिलं षटक संपुष्टात आलंय. 13 धावा आता स्कोर कार्डवर लागल्यात आणि दुसरं षटक मार्गस्थ गोलंदाजी मार्कवर घेऊन आलाय संदीप. मागची देखील रोमहर्षक मॅच आपल्याला पाहायला मिळाली, ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं हर्षल म्हात्रेचा तो एक थ्रो जो पॉइंटला हर्षल म्हात्रे आपल्याला पाहायला मिळाला आणि तदनंतर जो थ्रो केला लाजवाब थ्रो अगदी. Oh, what a fantastic shot, shot of the night. आजच्या दिवसातील लाजवाब शॉट. अगदी डेअरी मिल्क पेक्षाही स्वीट आणि गुलाबजामुन पेक्षाही स्वादिष्ट अशा प्रकारचा फटका. बॉल सीमारेषा पार, स्क्वेअर लेगला षटकार. बॅटमधून आपण षटकार पाहिला. खरं तर या खेळाडूने क्रिकेटचे धडे सर्व खेळाडूंना गिरवलेले आहेत. आणखीन एक ball, short of length ball, full powerful wonderful षटकार. बॅक टू बॅक आलेला दुसरा षटकार. संदीपवर चढवला हल्ला. विभागातील हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय, श्री गणेश विरानी संघ. आणि खऱ्या अर्थानं रमेश यांच्या तालमीत घडलेले सर्व खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आता आक्रमण दोन्ही बाजूने व्हायला सुरुवात झाली अंजनी कुमार वढाव संघावर. आणखीन एक बॅक टू बॅक आलाय तिसरा. 3 बॉल 3 षटकार. संदीपच्या गोलंदाजीचा खरपूस समाचार घेत असताना रमेश is now fire. आता प्रत्येक बॉलवर आक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय.
दिसतेस तरुण.